आता इथून पुढे एकास पाच भाग भांडवल साखर कारखान्याला राज्य सरकारने देण्याची गरज नाही. ते म्हणले की ajit pawar लोकशाही मानत नाही आणि असं आहे. उलट तसं बघितलं तर 3 वर्षात जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका नाही. आता त्याला दोष कोणाला द्यायचा? आज सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर होते, आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेत, परंतु तरी देखील त्या निवडणुका घ्यायला 4 महिने जात आहेत. कारण याद्या करणं, आरक्षण काढणं, पूर्वीच्या निवडणुकीमध्ये ओबीसीना पुरुष आणि महिलांना आरक्षणच नव्हतं, आता त्याच्यामध्ये पुरुष आणि महिलांना आरक्षण त्या बाबतीमध्ये टाकलं गेलं पूर्वीसारखं 27%. आणि त्या प्रकारे साधारण राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलं की पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबरमध्ये त्या निवडणुका होतील, कारण आपल्याकडे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा पद्धतीनं पावसाळा असतो. ही तर निवडणूक तसं बघितलं तर आता पावसाळ्यातच लागलेली, पण एकदा प्रोग्राम जाहीर झाल्यानंतर सहसा निवडणूक पुढं जात नाही किंवा कोर्ट पण त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही. आणि त्याच्यातून आता फॉर्म मागे घ्यायचे अजून काही दिवस बाकी आहेत आणि नंतर चित्र स्पष्ट होईल. फॉर्म घ्यायचं शेवटची मुदत संपल्यावर मला वाटतं 12 तारखेला आणि 13 तारखेला चिन्ह वाटप होईल आणि मग त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात होईल. प्रचाराला फक्त पुढं 8 ते 10 दिवस त्या ठिकाणी मिळत असतात. मी आज तुम्हाला सगळ्यांना बोलवण्याचं पाठीमागचं कारण म्हणजे त्यांनी जे काही सांगितलेलं आहे की हे भावच देणार नाही, हे असंच आहे तसंच आहे, खाजगीचं हे समर्थन करतात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बारामती तालुक्यामध्ये कुठलाही खाजगी कारखाना काढलेला नाही कुणीच. विलासराव देशमुख राज्याचे प्रमुख असताना विलासरावांनी एकदा आम्हाला कॅबिनेटला सांगितलं की ते सहकार मंत्री होते, राज्यामध्ये साधारण ऊसाचं जे उत्पन्न आहे ते लक्षामध्ये घेता जेवढे कारखान्याची उभारणी व्हायला पाहिजे तेवढे कारखाने आता उभारले गेलेले आहेत. आता इथून पुढे एकास पाच भाग भांडवल साखर कारखान्याला राज्य सरकारने देण्याची गरज नाही. त्याच्यामुळे आजच्या कॅबिनेटला आपण आता निर्णय घेतो, इथून पुढे सहकारी तत्वावर कुणालाही भाग भांडवल द्यायचं नाही. मग त्याच्यामध्ये चर्चा अशी झाली, स्वर्गीय विलासराव देशमुख आज हयात नाही आहेत, परंतु त्यांच्या मंत्रिमंडळातले काही आम्ही लोक निश्चितपणे आज काम करतोय. तर त्यांनी असं सांगितलं की ज्याला काढायचं असेल त्या शेतकऱ्यांनी एकत्र यावं आणि त्यांच्या भागात ऊस असेल तर त्यांनी त्यांच्या ताकदीवर, त्यांच्या मेहनतीवर, त्यांचं त्यांनी गॅरंटी देऊन, राज्य सरकार गॅरंटी देणार नाही. ह्याच्या पाठीमागे राज्य सरकार भाग भांडवल पण देत होतं आणि उभारणीच्या करता हमी पण देत होतं, म्हणजे जिल्हा बँक असेल, राज्य सहकारी बँक असेल, NCDC असेल वगैरे वगैरे. परंतु अशा पद्धतीनं त्यांनी सांगितल्यामुळं आपल्याकडं खाजगी कारखाने निघायला लागले. खाजगी कारखाने कुणी खुशीने काढले नाही.